प्रमोददादा थोरात तासगाव यांचा बैजा आणि डेंजर सुंदर्या संतोषदादा पाटील कळंबा गाडी अगटात पळणारी. करंजी शेट गजा आणि तांबडा हरण्या गाडी अ गटाला पळणारी. प्रकाशदादा पाटील दानवाड यांचा पाखऱ्या म्हणजे दानवाडा गाळ आणि पैऱ्याला बैला शिवाजी आबा मेटकरी सांगोला म्हणजे सांगोलाचा राजा, सांगोला राजा गाडी अ गटात सुटणारी. गाडी कुठली दादा? गाडी कुठली?
गाडी लिंगनूरची.
कोणाचं?
अजिंक्य कोपर्डे.
अजिंक्य कोपाडे लिंगनूर.
हां.
बैलाचं नाव राजा.
राजा.
आणि पैराला बैल कुठला येऊ?
गिरडीच आहे.
गिरडीचा. कोणाचं?
विजू गावडे.
गुरु गावडे. त्या वाळका पाहिजे.
वाळकबाईच्या.
गाडी कुठल्या गाडात सुटणार?
ब जनरल गटात.
आणि गाडी वन
गाडीवान तुकाराम मुलगी.
दादा गाडी कुठली?
बेंद्रीजी.
बेंद्रेची. कोणाचं?
सतीश अप्पा.
सतीश अप्पांचं.
ज्युनियर राजा.
पहिले कुठली कुठली?
ज्युनियर राजा आणि बोंद्रे फाकड्या.
ते दोघं एकत्र पळणार आहेत.
हा, एकत्र बघा.
हे बोंद्रे सरकार त्यांचं ना?
बोंद्रे सरकार फाकड्या.
आणि गण्या
अं, गण्या आणि बेळंकीचा आहे, ते पण बेंद्रीच आहे.
ते पण बेंद्रेचं.
हां.
दादा गाडी कुठली?
महेश बोंद्रे हरिपूर.
बरं. बैलाचं नाव या?
बैजा.
बैजा. आणि पहिला बैल कुठला गेला?
अलकुड.
अल अलकोटचा. ते आणि त्याचं नाव काय?
हरण्या.
हरण्या. आज गाडीवर बंडाभाऊ.
बंडाभाऊ केला.
अजिंक्य दादा कोपार्डे लिंगनूर यांचा तेजा आणि तो धुळा चुरमुलेंचा नाव काय त्याचं? तांबडा हरण्या गिरडी. गाडी बगटात पळणार आहे. बगटात पळणार गाडी. दादा गाडी कुठली?
नमस्कार.
काय गव्हांची.
गव्हांची गाडी. सावकर पाहिजे.
सावकर पाहिजे. आणि पहिल्याला बैल कुठला?
आणि दुधगाव न दुधगाव नकऱ्या.
दुधगाव नागऱ्या. बघटाला.
हां, बघायला.
मित्रांनो, परवा सात कासऱ्यावरचा जो इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती व्हिडिओ व्हायरल व्हायला आला आहे तो ह्याच बैलाचा आहे, गव्हांचा सावकर बैजा. सात कासऱ्यावर सात लोकांनी बैल धरलेला, तरी बी बैल आवरला नाही होईल.
पोरगा आमचं सगळीकडे चर्चेत जरा दिसतं.
बटलर आणि नाग्या कोकळ्याचा गाडी बगटात सुटणार आहे. चिंचणी सीट त्यांचा बटलर आणि अनिल सुरेल त्यांचा नाग्या. दादा गाडी कुठली?
गाडी बागेवाडी.
कोणाचं? बागेवाडीत कोणाचं?
बापू शेंडगे आणि नेताजी शेंडगे.
बरं, दोन्ही बैलाची नावं?
सुसाट सोन्या आणि त्याचं किंग बटलर.
त्याच्या मालकाचं नाव आहे?
नेता शंकर दाजी.
बरं, गाडी कुठल्या गाडात पळणार?
बगट.
बगटाला.
हां.
आणि गाडीवान
गार्डियन उमवर उमराव.
उमराव गरजेवाडी.
हां.
अक्षय डुबले काननवाडी यांचा अलीकडला स्टार वशा आणि पलीकडला करगणी, नाव काय त्याचं? करगणी पाहिजे. गाडी बगटात सुटणार आहे. तासगाव फाकड्या आणि अं, पलीकडला महावीर कागल संजय अण्णांच्या जवळचा. गाडी ब बगटात पळणार ना? गाडी बगटात पळणार. गाडीवान पण अं, संजय अण्णाच. शिवा नाईक शिवपूर अं, घरची गाडी पळाली. अलिबाग रिटर्न हरण्या आणि ह्यो कुठला? फुल्या.
तलवार फुल्या.
तलवार फुल्या. गाडी वर सुटणार आहे जनरलला. अवधूत डुबल यांचा शिवऱ्या आणि रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा सर्किट सर्किट बैजा. व गाडी वर पळणार बघ बघायला पण यात पण अं, सागर पाटील आहे. हां हां गाडीवर अजून बघूया. कांदवाडी गजा आणि बोलेश्वर नकऱ्या बघाटात सुटणार आहे. गाडीवर आहे शिवादादा. गुंडा गावडे पाच यांचा नाव काय त्याचं? बैजा. आणि उमेशदादा पळशी यांचा नाग्या. गाडी अगटात पळणार आहे. गाडीवान आहे संकेत डॉक्टर आणि उमेशदादा इथे बसले. दादा, बैल कुठला येऊ?
दानोळी.
दानवे. कोणाचं?
सचिन मदने.
सचिन म्हणजे तुमचाच बैल.
मदने.
नाव काय त्याचं?
फाकड्या.
पाकड्या. आज बघत आला?
नाही, मोठ्यात.
जनरल. पहिला बैल कुठला?
विशाल हाके.
विशाल ओके.
हाके. हम्म.
आज गाडीत कोण बसणार?
गाडीवान अं, अरे गाडीवान काही माहीत नाही सांगितलं.
अनिल दादा सोले कोकळे यांचा नाग्या. गाडी अ, वर बघ का बघ बघटाला? गाडी बगटात पळणार आहे आणि पैऱ्याला बैल आहे चिंचणी शेट यांचा बटलर. बसवेश्वर रोपवाटिका लिंगनूर तुफान हरण्या आणि पैऱ्याला बैल पळणार आहे रमेश नानांचा बकासूर. रमेश नाना खोत पिंपळवाडी यांचा बकासूर पळणार आहे. गाडीवान आहेत अ, सागर पाटील लिंगनूर. शंकर चव्हाण मिस्त्री करली यांचा इंजान फुल्या. बघत पाहते. रवी ओलेकर आणि ते कुठलं? सुनील दादा. शुक्रे आणि चब्या बघटाला पळणार आणि अं, गाडीत कोण बसणार आहे? रवी ओलेकर. शरद बापू बेडग यांच्या घरची जोडणार तो गजा आणि तो छब्या.
बघत पळणार ना गाडी. दादा, गाडी कुठली?
ही गाडी लिंगनूर आणि ती इथं सिद्धेवाडी हायटेक रोबोटिका.
बरं, दोन्ही बैलाची नावं?
ती किंग छब्या आणि लिंगनूर गब्बर बैजा.
बरं, अं, बघा पळणार गाडी.
हा, बघा.
आणि गाडीवर कोण आहे?
शानूर भैया.
सानूर सावळी साहेब्या अलीकडला आणि पलीकडला बुधगाव शिकरा. अं, कुठं पाहिजे गाडी? अं, कुठल्या गटात? दुसऱ्या दुसऱ्या चौथ्याला पळणार आहे गाडी. आमनापूर घरची जोडणा. नाव कोणा, नाव काय? ज्ञानदेव कोरड, आमनापूर. बैजा आणि बैलाचे नाव काय? नकऱ्या आणि पैलवान बैजा. पदमाळ वशा आणि कुपवाडा हरण्या. गाडी बगटाला पळणार आहे. गाडीवर कोण आहे? लखन आमनापूर. संग्राम धडस सिद्धेवाडी फायटर बैजा आणि अं, पलीकडला भारत मानगावे खंडेराजूर. नाव काय त्याचं? चिमण्या. बघायला आणि अं, बंडामामा गाडी, गाडीवान बंडामामा. सुदर्शन कदम. अं, बैलाचं नाव काय या? हौशा, शिरोली हौशा. आणि हो
सचिन हरवडे, कोल्हापूर बैजा.
कोल्हापूर बैजा, सचिन हेर हेरवडे बघत आला. आणि गाडीवान कोण आहे? राहुल अक्के. दादा, गाडी कुठली?
ते कुमटेजी.
कुमट्याच कोणाचं?
पैलवान रोहित नाईक.
बैलाचं नाव?
आर एक्स बैजा.
आणि पैराला बैल कुठलं?
हा, बिसूरला आल्या.
बिसूरला आल्या. गाडी अं, कुठल्या गटात पळते?
दुसऱ्या चौशाला.
दुसऱ्या चौथ्या. आणि गाडीवान कोणाचं?
अं, शिरगाव बा.